नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611.
नमस्कार, मी विकास मिरगणे. आपण आज पाहतोय विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर जे शिवसेनेने आमदार जे आहेत बांद्रामध्ये ताज लँडमध्ये ठेवलेले आहेत आणि महेंद्र थोरवे आपल्यासोबत आहेत. मुख्यमंत्री कालसुद्धा येऊन गेलेले आहेत. सर, काल मुख्यमंत्री काय सूचना केलेल्या आहेत?
मुख्यमंत्री साहेबांनी आम्हा सगळ्या आमदारांना या ठिकाणी विश्वास दिलेला आहे की महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार हे विधान परिषद जिंकून येणार आहेत. त्यामुळे आपण ठामपणे त्या ठिकाणी ज्या सूचना आम्हाला केलेल्या आहेत त्या सूचनांचं प्रत्येक आमदार त्या ठिकाणी कडेकोटपणे पालन करणार आहे.
विधान परिषदेमध्ये काय चित्र असेल? महायुतीचे पण 9 उमेदवार आहेत, काय धक्कातंत्र?
नाही, धक्कातंत्र तर आमच्यात काय होणार नाही आहे. महायुतीचे तिन्ही नेते सक्षम आहेत. तिन्ही नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाच्या आमदारांचे कॅम्प त्या ठिकाणी घेतलेले आहेत, त्यांचे शिबिर घेतलेले आहेत. आदरणीय देवेंद्रजींनी पण त्यांच्या सगळ्या आमदारांना त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांनीसुद्धा सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्या सर्व आमदारांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत आणि त्यामुळे महायुतीचे सर्व जागा या ठिकाणी जिंकून येणार आहेत हे मात्र कन्फर्म आहे.
सर, ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर आहेत, ते सुद्धा तुमचे चांगले मित्र आहेत, अनेक संबंध आलेले आहेत. मग तुमचा मित्र उपाय मदतीला जाणार आहात का महेंद्र थोरवे?
नाही, असं नाही आहे. आता ते उद्धव गटाचे साहेबांचे त्या ठिकाणी काम करत आहेत, त्यामुळे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असेल. त्यामुळे त्यांनी जो आम्हाला आदेश केला त्या आदेशाचं पालन आम्ही सारेजण करणार आहोत.
पण मुख्यमंत्र्यांनी काल दिल्ली दौरा केला, काय दिल्लीतून काही सूचना देण्यात आल्या आहेत का?
ते वरिष्ठ लेवलवर त्यांच्या काय सूचना असतील त्या संदर्भात आपल्याला काही कल्पना नाही आहे, परंतु साहेबांनी आम्हा आमदारांना पूर्णपणे विश्वास दिलेला आहे की महायुतीचे सर्व उमेदवार जिंकून येणार.
हे होते महेंद्र थोरवे यांनी सुद्धा सांगितले, मुख्यमंत्र्यांनी रात जे आहेत रात्री जे आहेत सूचना देण्यात आल्या आहेत.